हो, तुमचं स्वागत आहे माझ्या जे के बो या चॅनलमध्ये. तर बघा आज काय आणलं आहे मी श्रावणीसाठी. श्रावणीला आता दात यायला सुरुवात होईल
दे.
म्हणून हे चोखणं आणलेलं आहे. चोखणंच ना, चोखणं.
हेच होतं ना.
हं. आणि हे हे जे दबतंय दातामध्ये तिला.
काय पण
हां,
मग
आता हे
दाखवा ना, थोडा ना.
ते झालं पण
चोखणं.
रडायला लागली तोंडात द्यायचं.
हां, याच्यामध्ये असं आहे.
पप्पाला हे कोणतरी मोठं
<laughs> बाई काही म्हणते.
पत्ता हे असं आहे. आता या इथून ओपन होईल, इथून काढायचं असं आहे. असं
कसं बाप कसं काढते
चोखणं इथून निघते नाही काय?
दाखवा.
अरे हां, इथून काढायचं.
आणते मी टाकून.
काढा.
हे पाहिजे होतं.
हे श्रावण तुझ्यासाठी आणलंय. हां, पाहू दे. काय बाई
द्या उद्घाटन करा बरं.
दिवर त्याच्याकडं पाहू दे, उद्घाटन कर तिचं. आता हे श्रावणीनं केलं उद्घाटन.
ते हाताने
करा उद्घाटन बाई. <laughs> आता हे श्रा श्रावणीने केलं उद्घाटन.
टेन्शन नाही राहिलं आता. निघते निघते.
निघतोय.
हात नको लावतो.
देत आहे हातानं.
आता तुझ्या हाताने जर श्रावणीचा
काढ आता, बस झालं. काढून घे बाय.
काढ ना बाहेर श्रावणी, बाहेर काढ,
हं.
बाहेर काढ. बस झालं ना,
हातरलं ना काढा बरं हातरलं ते.
हं?
बस झालं. उद्घाटन करायचं आपला.
आता हे मस्त जमलं.
दे तोंडात चिपकून.
दहा पाहिजे दहा पाहिजे
पडू नका देऊ खाली.
हे पाहिजे ना पण
हा
हे चिप.
दे ना तिला. तिला लगेच लगेच सवय लागून गेली. सचिन हे फोड बरं. आता हे पाहू हे कसं आहे, खोल बरं त्याला.
ए, ए, इकडे बघ.
दात टीथर म्हणजे हम्म, दातासाठी.
हा, इकडे पाय. ते बघ कसं चावायला.
पाहिजे कुठून खोलायचं.
अयो, किती कचा कचा चावायली.
चावायली मग तिला हे द्यायचं चावायला आता.
हं, ते पाय. मग चावायला लागली, चुकाय ना ती.
हम्म चावायली.
मार ते दात सळसळ करायला लागले म्हणून लेकरं ते.
हम्म, दात सळसळ नाही, हे दातासाठी हे आणलंय काय सळसळ करायला म्हणल्यावर. दात सळसळ करले त्याचे.
नाही हं, चावायला लागले. दाखवा पाणी त्याच्यात ते.
नाही, ते दातासाठीच आहे. पाहू हे बी ट्राय कर नाही एकदा कसे
हा बाई, ती सोडायला नाही.
सोडती. हां, दे दे तिच्याकडे ती.
हे घे, हे घे, हे घे, हे घे. एवढं नाही जात तोंडात,
अरे कसं चावून त्याला.
एवढं नाही जात तोंडात.
नाही नाही, ते बरोबर झाली ती बरोबर. हां असं हां, म्हणजे तोंडात नाही जायसाठीच केलं त्यांनी तेवढं ते.
हम्म, तोंडात सगळं चावायलाच असतं ना ते.
हम्म.
इतकं तर संपलं पण हे.
संपलं पुढे.
हे हे बाई.
हो हो दे. संपलं बघा. हेच जोरात काम केलं तिनं. हे हे तिच्या हातात दे आता. हे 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 दे.
अंदर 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 अंदर
हं. हे भारी जमलं आता.
अंदर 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 तो हात अंदर, तो हात अंदर.
हे थोडं मोठं झाल्यावर आहे रे.
हम्म. मोठं झालं रे. किती महिन्यासाठी?
नाही, अशी खेळणी आणा तिला अशी चुकायला, काय नाही होत तिला.
हे हे चार महिन्याच्या पुढच्या पोराला आहे.
चार महिन्याच्या. मी आपली
मग चार महिन्याची होऊन जा गेली ना ती.
चार महिने झाली तर दे तिला.
धर आहे.
तिच्या हातात द्यायचं. हां, तिच्या हातात पुढे द्यायचं एक.
घे घे घे. दोन्ही काय घालायचे?
दोन्ही पाहिजेत तिला. ते ती किती नाका लागेल तिच्या. हं. दोन्ही एकच दिन तिच्या हातात.
ती दोन्ही घेतलीच ना हातात.
एक सोड, एक सोड.
ती सोडायली का?
बापरे. पहिल्या दिवशी संपून टाकायच्या मागं आहे. हा, पहिल्या दिवशी संपून टाकते कोणून. काय करा गडा.
नग आता बस झालं.
हे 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 धर धर धर.
तिला ही पोरगी ऐकावं.
तर मध्ये मध्ये.
मध असेल यात माझी.
हम्म, मध्ये त्याच्यामध्ये.
आणि एका दिवसात खतम करीन हे काय
हम्म.
ही मोठी झाली.
बरं. तिथे ना, तिथे असं असं.
नग भरती रडायला लागली हा.